हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजची रीडिंग जे असणार आहे अशा लोकांसाठी आहे जे काही आपल्या नात्यांपासून दुरावलेले आहेत अँड खूप जास्त ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आहेत. त्यांनी त्या नात्यांमध्ये खूप जास्त इफर्ट्स लावलेले आहेत, खूप जास्त प्रयत्न केलेले आहेत, पण तरीसुद्धा त्यांना कुठेतरी एक रिजेक्शनची फिलिंग येत आहे. असं वाटत आहे की कदाचित हे सगळं माझ्या बाबतीमध्ये का घडलं आणि हे असं घडणं गरजेचं होतं का? माझ्या जीवनामध्ये जे काही सिक्वेन्सली घटना घडत आहेत तर त्या घडत आ का घडत आहेत? कारण की मी तर माझ्या नात्यामध्ये भरपूर एफर्ट्स टाकलेले आहेत, मग तरीसुद्धा माझी असं का वाटत आहे की माझी कोणी मला कोणी समजून नाही घेतलं, माझी कोणी व्हॅल्यू नाही केली, कोणी किंमत नाही केली, अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी तुमचे जे कोणी लव्ह वन्स आहेत त्यांनी कदाचित तुमच्यापासून नो कॉन्टॅक्ट ठेवला असेल, कदाचित तुम्हाला तुमच्या नात्यापासून दूर केलं असेल, किंवा असंही दिसून येत आहे हे फॅमिलीमध्ये सुद्धा असू शकतं, वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा असू शकतं की तुम्ही तुमच्या पार्टनरशी एकदम लॉयल आहात, परंतु तुमचे जे पा पार्टनर आहेत ते कदाचित तुमच्याशी लॉयल नाही आहेत, तेवढे प्रामाणिक नाही आहेत, त्यांनी तुम्हाला वेळोवेळी फसवलेलं आहे, वेळोवेळी तुमच्याशी खोटं बोललेले आहेत ते. तर हे असं का झालं असाही विचार तुम्ही करत आहात आणि हे माझ्या बाबतीमध्येच का घडत आहे असंही तुम्हाला वाटत आहे. कदाचित तुम्हाला असं वाटत आहे की संकट जे आहेत ते सगळ्या बाजूनीच येतात. कार्यक्षेत्रामध्येही जर कुणी फिमेल मेल एनर्जी कुणी असो, जे कुणी जॉब करत आहे त्यांनाही कदाचित असं वाटत असेल की आपण एवढं सगळं करूनसुद्धा आपली कुणीही व्हॅल्यू करत नाही आहे अँड आपणही सध्या स्वतःला आपली जी एनर्जी आहे ती लो झालेली आहे, आपणही स्वतःला कमी समजत आहोत की कदाचित माझ्यातच काहीतरी कमतरता असेल अँड त्यामुळे ह्या सर्व गोष्टी माझ्या बाबतीत घडत असेल, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी असंही असू शकतं की ज्या काही घटना घडत आहे त्यामध्ये इतक्या दिवस तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवलीत, परंतु दिसून येतंय की ज्या काही घटना घडत आहेत त्यामध्ये तुम्ही स्वतःला एक प्रकारे कमी समजत आहात, कमी लेखत आहात की कदाचित माझीच काहीतरी चूक असेल किंवा काहीतरी माझेच कर्म असतील म्हणून हे मला सर्व फेस करावं लागत आहे, अशी ही सिच्युएशन येथे दिसून येत आहे. परंतु तुम्ही तुमच्या नात्यामध्ये भरपूर एफर्ट्स टाकलेले आहे, भरपूर तुम्ही कार्यक्षेत्रामध्येही जे कोणी जॉबही करत असतील तेथेही त्यांनी भरपूर कार्य केलेले आहे अँड एक प्रकारचा एक थकवा आलेला आहे, एक प्रकारे कंटाळा आलेला आहे या सर्व सिच्युएशनचा की सारखं सारखं आपल्याच बाबतीमध्ये असं का घडत आहे. नेहमी नेहमी आपण तर सगळं चांगलं करतो, परंतु तरीसुद्धा ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या आपल्या पारड्यामध्ये योग्य तो न्याय आपल्याला मिळत नाही आहे. तर तुम्ही परमात्म्याला विचारत आहात की ह्या घटना माझ्या बाबतीमध्ये का घडतात आणि मी तर सर्व गोष्टी लोकांना माफही करण्याचा प्रयत्न करतो करते, लोकांना समजूनही घेण्याचा प्रयत्न करते, परंतु माझं पण एक स्वतःचं काहीतरी मला पण आनंद पाहिजे आहे, मला पण जीवनामध्ये सर्व सुख पाहिजे आहेत, मला पण असा कोणीतरी व्यक्ती माझ्या जीवनामध्ये पाहिजे आहे की जो मला समजून घेईल, ज्याकडे जाऊन मी माझे सगळे दुःख विसरेल, ज्याच्याकडे जाऊन मी माझे सर्व दुःख यातना त्याला सांगून माझ्या मनाला आनंद मिळेल, असा कोणीतरी व्यक्ती, असा कोणीतरी पार्टनर माझ्या आयुष्यामध्ये पाहिजे आहे. अँड यासाठी तुम्ही खूप जास्त परमेश्वराकडे एक विचारणा करत आहात की ह्या जगामध्ये मला समजून घेणारं कोणीतरी आहे का नाही. तर या बाबतीतही तुमचे खूप जास्त ओव्हर थिंकिंग सुरू आहे. अँड असंही दिसून येत आहे तुम्ही एक स्वतःला रिजेक्टेड फील करत आहात, स्ट्रेस आहे तुमच्या नात्यामध्ये, ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे. अँड असंही दिसून येत आहे की खूप जास्त आता तुम्ही ह्या सिच्युएशनमध्ये राहून राहून तुम्हाला एक प्रकारे मानसिक स्ट्रेस जास्त येत आहे. तर पाहूया या बाबतीमध्ये आपल्याला आज डिवाइन काय गाईड करतंय. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण काही प्रश्न एंजल्सलाही विचारू, तसेच युनिव्हर्सकडूनही काही ॲन्सर्स घेण्याचा प्रयत्न करूया ह्या सिच्युएशनमध्ये. जर ही सिच्युएशन तुमच्या बाबतीमध्ये असेल तर इथून पुढची रिडिंगही तुम्हाला नक्की रेझोनेट होणार आहे. So let's continue. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Divine please guide me, my ancestor spirit guides, Archangel Michael please guide me and protect me in this reading. Thank you so much. Okay, तर नक्की येथे दिसून येत आहे तुमची जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये तुम्हाला न्याय मिळताना दिसून येत आहे. So ten of sword and टेम्परन्सचं card येथे सांगत आहे की एंजल्सचं तुमच्यावरती खूप जास्त लक्ष आहे. तुम्हाला वाटत आहे सध्या काही गोष्टी माझ्या बाबतीमध्ये घडत नाही आहेत, तर येथे दिसून येत आहे की आता ज्या गोष्टी आहेत, जी सप्रेशनची एनर्जी आहे, डिप्रेशनची एनर्जी आहे ती दूर होत आहे. एंजल्स तुम्हाला प्रोटेक्ट करत आहेत. तसेच तुमचा न्याय होतानाही दिसून येत आहे. आतापर्यंत तुमचा जो भावनांचा कप होता तो रिकामा होता आपल्याला येथे दिसून येत आहे, परंतु त्यामध्ये आपल्याला नवीन चेंजेस होताना दिसून येत आहे. एंजल्स जे आहेत ते तुमचा न्याय करताना येथे दिसून येत आहे. So claim it this reading. Okay, तर नक्की दिसून येत आहे आपल्याला जी काही डिप्रेशनची सिच्युएशन होती, जी काही परिस्थिती सध्याची होती तर ती लवकरच दूर निघून जाणार आहे. सिक्स ऑफ सॉर्ड्सचं कार्ड येथे इंडिकेट करतंय जी कुणी खूप जास्त डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये होते की ही परिस्थिती आमच्या बाबतीमध्ये का घडत आहे. अँड जो काही पास्ट लाईफ कर्मा होता तो सुद्धा येथे आपल्याला दिसून येत आहे, क्लिअर होत आहे. कार्मिक रिलेशन जे होते ते तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. मे बी हे जे काही रिलेशनशिप असतील ते कार्यक्षेत्राच्या संदर्भात असतील, तुमच्या फॅमिलीमध्ये असतील, तुमच्या नातेवाईकांमध्ये असतील किंवा तुमचे जे कोणी लव्ह वन्स होते ज्यांनी तुम्हाला नेहमी रिजेक्ट केलं, ज्यांनी तुम्हाला नेहमी दूर लोटलं तुमच्यापासून, तर असे नाते तुमच्यापासून दूर जात आहेत. अँड न्यू बिगिनिंग, न्यू विचार म्हणजे न्यू थिंग, न्यू थॉट्स तुमच्या जीवनामध्ये आपल्याला येताना येथे दिसून येत आहे. नाईट ऑफ वॉन्ड्सचं कार्ड तुमच्याकडे कम्युनिकेशन घेऊन येत आहे. मे बी असंही दिसून येत आहे काहींच्या बाबतीमध्ये न्यू पर्सनची सुद्धा एंट्री होताना आपल्याला दिसून येत आहे अँड ती खूप जास्त वेगाने होताना दिसून येत आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्या कदाचित असू शकतं तुमच्या नात्यांच्यामध्ये असतील तर त्या रिझॉल्व्ह होतील. पुढील एका महिन्यामध्ये आपल्याला दिसून येईल जी काही एनर्जी आहे ती चेंज होणार आहे. कदाचित तुमच्या नात्यांमध्ये एक चांगलं सुसंवाद नसेल, एक प्रकारे चांगलं कम्युनिकेशन नसेल आणि त्यामुळे काही मिसअंडरस्टँडिंग झाले असतील तर त्या दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच काहींच्या बाबतीमध्ये मागचे जे काही रिलेशनशिप आहेत ज्यांनी त्या खूप जास्त तुम्हाला ह्या एनर्जीमध्ये टाकलं, डिप्रेशनमध्ये टाकलं, वेळोवेळी तुम्हाला धोका दिला, त्रास दिला, तर हे दूर निघून जात आहे. तसेच त्यांच्या जीवनामध्ये नवीन पर्सनची एंट्री होताना दिसून येत आहे. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे सिक्स ऑफ कप्सचं card and five of pentacles indicate करतंय तुमच्या नात्यामध्ये जी काही लाचारी होती, जी काही तुम्ही प्रत्येक वेळेस प्रेमासाठी त्यांच्याकडे धाव घेत होतात, प्रत्येक वेळेस तुम्ही त्यांना त्यांचं प्रत्येक गोष्टीला समर्थन देत होतात कारण की तुमचं त्यांच्यावरती मनापासून प्रेम होतं, परंतु त्या व्यक्तीने तुम्हाला नेहमी दूर केलंय, नेहमी तुमच्यापासून एक प्रकारे अंतर ठेवलंय कारण की त्यांचं काम तर आता निघून गेलंय, सो त्यांना आता तुमची काही गरज नाहीये असंही येथे दिसून येत आहे. सो ते कार्मिक पर्सन आहेत, त्यांनी तुम्हाला अनेक वर्षांपासून दिसून येतंय. फाईव्ह ऑफ पेंटिकलचं कार्ड इंडिकेट करतंय मे बी मागील पाच वर्षांपासून तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त डिस्टर्बन्स सुरू आहे अँड हे डिस्टर्बन्स आफ्टर कोरोना खूप जास्त वाढलेले आहेत. अँड तुम्ही तर खूप जास्त त्यांना विनवणी केलीत, प्रत्येक वेळेस नातं जपावं, नातं टिकावं यासाठी केलीत, परंतु त्यांनी तुम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. सो असे जे नाते आहेत ज्यांचं आपण म्हणतो ना एक प्रकारे हे नाते खूप जास्त कुजलेत, सडलेत आता, तर अशा नात्यांना तुमच्या जीवनातून दूर केलं जात आहे. आणि एका अशा इमोशनल जे की तुम्हाला financially, socially, mentally and जे काही तुमच्या लेवलचे असतील असा एक पार्टनर तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading and ही रिडिंगला तुम्हाला स्वीकार करायचा आहे, कारण की एका नवीन पर्सनची, न्यू पर्सनची तुमच्या जीवनामध्ये एंट्री होत आहे. Because असे जर लोक आपल्या जीवनामध्ये असतील तर त्यांचा त्यांच्यासोबत जाण्यामध्ये काहीही आपल्याला पुढील भविष्य दिसत नाही. सो असे कुणीतरी व्यक्ती जे जे तुम्हाला नेहमी समजून घेतील, जे तुमच्या भावनांचा आदर करतील, जे इमोशनली तुमच्या लेवलशी आपण म्हणतो ना एक लेवल असती, त्या लेवलचे व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येतील. Because जे तुमच्या जीवनामध्ये पूर्वी जे पर्सन होते ते मे बी असू शकतं तुमच्या इमोशनल इंटेलिजन्सच्या प्रमाणात नव्हते, तुमच्या भावनिकतेला समजून घेणारे नव्हते. त्यांनी कधीही तुमचा असा विचार केला नाही की यांना आपण समजून घेऊ, कारण की तेवढी भावनिक बुद्धिमत्ता मत्ता म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स त्यांच्यामध्ये नव्हतं, भावनिक बौद्धांक त्यांचा नव्हता. सो त्यांनी तुम्हाला तुमच्या विचारांना समजून घेतलं नाही. परंतु एक अशी व्यक्ती आपल्याला तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे जी की तुम्हाला मेंटली सॅटिस्फाय करू शकेल, तुमच्या भावनांना समजून घेऊ शकेल अँड तुम्हाला वेळोवेळी जो मानसिक आधार हवा. पहा, माणसाला काही पाहिजे नसतं, परंतु दोन शब्द जे असतात आधाराचे जर मिळाले तर त्यातूनच माणसाच्या मनाला उभारी मिळते. परंतु काही लोकांना तेवढंसुद्धा देण्याची त्यांची कॅपॅसिटी नसते, तेवढंसुद्धा त्यांच्या दातृत्व नसतं. सो असे नाते तुमच्या जीवनामधून निघून जात आहे. काहींच्या बाबतीमध्ये येथे सिच्युएशन चेंज होताना सुद्धा दिसून येत आहे. तर नक्कीच येथे हेही दिसून येत आहे. Ten of sorry nine of कप्सचं card indicate करतं जी काही तुमची विश होती नात्याच्या संदर्भात, तसे तुमचं कार्यक्षेत्र असेल तिथेही काही टॉक्सिक पीपल असतील तर त्यांनाही दूर केलं जात आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये जे काही तुम्ही आनंद मागत आहात, पॉझिटिव्हिटी मागत आहात, एक असा पार्टनर मागत आहात किंवा असं एखादं रिलेशनशिप मागत आहात किंवा जे काही तुमचं रिलेशनशिप आहे, वैवाहिक संबंध आहे, त्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल चेंजेस व्हावं, पॉझिटिव्ह चेंजेस व्हावं, तर ते सुद्धा आपल्याला पुढील काही दिवसांमध्ये होताना दिसून येत आहे. नाईन ऑफ पेंटिकलचं कार्ड सॉरी नाईन ऑफ कप्सचं कार्ड इंडिकेट करते पुढील नऊ महिन्यामध्ये ही सिच्युएशन चेंज होईल, तुमच्या नात्यामध्ये पॉझिटिव्ह बदल होतील. मे बी काहींच्या काहींना वाटत असेल की हा पर्सन आमच्या जीवनामध्ये नको आहे, कारण की याने आम्हाला वेळोवेळी खूप जास्त त्रास दिलेला आहे, तर तो पर्सन जाऊन दुसरा पर्सनही तुमच्या जीवनामध्ये येत आहे अँड एक हॅपी अँड सुखी जो हा व्यक्ती बसलेला आहे तशासारखं तुमचं जीवन होताना दिसून येत आहे. विश फुलफिलमेंटचं कार्ड आहे हे. So claim it this reading. So नक्कीच तुमची विश जी आहे ती ग्रँट होत आहे, पूर्ण होत आहे. So it's a very positive sign and मी सांगितलं तुम्हाला नऊ महिन्यानंतर पॉझिटिव्ह चेंजेस होतील अँड पुढील एका वर्षामध्ये हे सर्व चेंजेस तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये झालेले दिसून येतील. सो ही जी काही सिच्युएशन आहे, तुम्ही सध्या एकांतवासात आहात, खूप जास्त तुम्हाला स्ट्रेस आहे सिच्युएशनचा, तर ह्या सिच्युएशनमधून तुम्ही बाहेर पडत आहात. सो गॉड तुम्हाला, परमात्मा तुम्हाला इंडिकेट करत आहे, थोडं मेडिटेशन करा, ध्यान करा, कोण व्यक्ती आपले आहेत, कोण व्यक्ती परके आहेत, या बाबतीत तुम्हाला सर्व काही समजून जाईल. परमात्मा तुम्हाला येथे गाईड करत आहे. तुम्हाला खूप जास्त इमोशनली स्ट्रेस तुम्हाला देण्यात आला, एक प्रकारे तुम्हाला कोणी समजून घेतलं नाही, तुमच्यातील ज्या भावनिक उच्चांक आहे त्यालाही कोणी समजून घेतलं नाही, असंही येथे दिसून येत आहे. सो ही सिच्युएशन पुढील नऊ महिन्यांपासून चेंज होताना आपल्याला दिसून येईल. कार्मिक लोक तुमच्या जीवनातून जातील, नवीन पर्सन तुमच्या जीवनामध्ये येईल जे की तुमच्या लेवलशी कनेक्टेड असणार आहे. तर नक्कीच ही जी काही नकारात्मक एनर्जी होती नात्यांमध्ये, खूप जास्त ऑब्सेसिव्ह थिंकिंग होतं, ओव्हर थिंकिंगची एनर्जी होती, तर ती दूर निघून जात आहे. निगेटिव्हिटी तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. So claim it this reading and you are going to be the impress, म्हणजे पॉझिटिव्ह चेंजेस खूप जास्त होत आहे. सो तुमच्या जीवनामध्ये एक न्यू थिंग, न्यू एक विचार तुमच्या जीवनामध्ये येत आहे जो तुम्हाला ह्या पदापर्यंत घेऊन जात आहे. हे निगेटिव्ह पीपल सोडल्याच्या नंतरच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी एंटर होताना दिसून येत आहे. पहा, असं असतं जे लोक असतात ते खूप जास्त निगेटिव्ह असतात आणि ते सारखं निगेटिव्ह आपल्या बाबतीत बोलतात अँड त्यामुळे आपल्यातील जे कर्तृत्व असतं तेही बाहेर पडत नाही आणि आपण स्वतःला कमी लेखायला लागतो. सो येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारे कमी लेखायचं नाही आहे स्वतःला, कारण तुमच्यात ती सर्व क्षमता आहे. तुम्ही एक परमेश्वराचे बच्चे आहात, परमात्म्याचे बच्चे आहात. सो ते जर पॉवरफुल आहेत तर तुम्ही सुद्धा तेवढेच पॉवरफुल आहात. तर अशा निगेटिव्ह लोकांपासून दूर तुम्हाला परमेश्वर इथून पुढे करताना दिसून येत आहे, तुमचे परमात्मा तुम्हाला करताना दिसून येत आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग, तर हे बदल नऊ महिन्यापर्यंत होतील. तर पाहूया आपल्याला यामध्ये एंजल्स काय गाईड करत आहेत. Angel please guide me. Okay, तर मी जसं तुम्हाला सांगितलं वन इयर म्हणजे एक वर्ष लागेल, तर एंजल्सही तुम्हाला इथे तेच सांगत आहे, one year from now. So आपल्या ह्या सगळ्या सिच्युएशनची चेंजेस एका वर्षानंतर होताना आपल्याला दिसून येत आणि कम्प्लिटली ते चेंजही होणार आहे. पाहाल तुम्ही एका वर्षानंतर तुम्ही तुम्हीच कमेंट करून म्हणाल की माझ्या नात्यामध्ये ताई खरंच खूप जास्त बदल झाले अँड न्यू पर्सन माझ्या जीवनात आला तर माझ्या जीवनात खूप जास्त हॅपीनेस आहे आणि मी माझं जीवन हॅपीली जगत आहे. पहा, जीवन जगताना आपल्याला काही नसतं पाहिजे, एक पॉझिटिव्ह आधार पाहिजे असतो जो आपल्याला समजून घेईल. तर नक्कीच अशी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येत आहे. जुने कार्मिक रिलेशन तुमच्या जीवनामधून जात आहे. तुमच्या गुरूंचाही तुमच्यावरती खूप जास्त आशीर्वाद आहे. सो डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, तुमचे गुरु तुम्हाला गाईड करत आहे. So don't stop. So काहीही तुम्हाला थांबण्याची गरज नाही आहे. जे काही कार्य करत आहात ते पुढे असं चालू ठेवा, मेडिटेशन ध्यान करा. जे काही विचार निगेटिव्ह आहेत ते दूर निघून जात आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग आपल्या चॅनलवरती कधीही फेक रीडिंग केली जात नाही, जशी एनर्जी येते त्याचप्रमाणे रीडिंग केली जाते. सो ज्यांना ज्यांना रेझोनेट होत होत आहे त्यांनी क्लेम करा. ऐंशी टक्के झाली तरी क्लेम करा, because तुमच्या जीवनामध्ये पुढील हे चेंजेस आपल्याला दिसून येत आहे. तर ह्या व्हिडिओला नक्की तुम्हाला क्लेम करायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट करायचे आहे. तसेच माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. सगळ्यांच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण व्हावी यासाठीच आपण सर्वजण कार्य करत आहोत, कारण की हे परमात्म्याचं कार्य आहे, आपल्यालाही ते माहिती आहे. So thank you so much. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, नक्कीच त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much.